श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि आज आपण देवी म्हणजे नवरात्रीची सुरुवात करतोय डेकोरेशनची. जय माता दी येणार आहे त्यासाठी. हां, तर अनुश्रीचा तर आवाज चालूच असणार आहे. तो आज दीपू येणार आहे. तो डेकोरेशन तुम्हाला यामध्ये भेटेल. थोडं बेसिकली छोटंसं साधं करतो आम्ही, कारण तुम्हाला माहितीच आहे की काय सांगू तुम्हाला, आता आपल्यात बाबा नाही आहेत, तो सहा महिनेच झाले आहेत. त्यामुळे एक सिंपल डेकोरेशन आपण करणार आहोत आणि साध्या पद्धतीने यावेळी नवरात्री होणार आहे आपली. कारण ते जर असते तर आपल्याला वेळोवेळी त्यांनी हे केलं असतं ॲक्च्युली, पण ठीक आहे. तो आता आपण दीपू आला की आपण तुम्हाला ते डेकोरेशन दाखवतो. तो थोड्याच वेळात दीपू येणार आहे आपल्याकडे. तो चला तर मग आपण डेकोरेशन बघूया, नंतर आपण पुन्हा भेटूया. सो मित्रांनो, फायनली आपला दीपू आलेला आहे आणि डेकोरेशनला आता सुरुवात झालेली आहे. सो हळूहळू बघा कसं डेकोरेशन करतो ते.
E I D I
अरे वा,
B two I T U V W X Y Z X Y
ऐकली का? मग गणपती टायमाला, गणपती टायमाला पण बोललेली ना, गणपती टायमालाच बोललेली. तेव्हा बाबा बोलायचे, खुश झाले बाबा ऐकून. बाबा ऐकतात आहे बघ.
Happy.
तो मित्रांनो, फायनली आपलं चालू आहे काम, एकदम जोरदार मध्ये चालू आहे. लाईट तुमच्याला झुमर लाव. मित्रांनो, कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, आपलं डेकोरेशन झालेलं आहे आणि आज आम्ही आलो दादरला पुन्हा, कारण फुलं आणि फळं सगळं घेण्यासाठी आलेलो आहे. बाकीचं ऑलमोस्ट फिनिश झालेलं आहे. तो आज रविवार आहे, आज फायनल होईल आपलं डेकोरेशन आणि सगळं सामान घेऊ. सो चला आता आपण जाऊया. तो मित्रांनो, माझ्याबरोबर आज पुन्हा आरोही आहे, अनुश्री मामाकडे. तो चला तर आपण आता जे उरलेलं सामान आहे ते घेऊया आणि जाऊया. मस्त आधी पहिले चहा घेऊया, मग नंतर पुढे आपण शॉपिंग करूया. आपली पहिली चहा आलेली आहे, चाय पिऊन घेऊया आपण मस्तपैकी. आलो की पहिले आम्ही इथे चहा पिऊनच जातो आणि मग नंतर पुढे शॉपिंग करतो.
दोन कटिंग येणार आहे आपल्या मस्तपैकी. आपली एक कटिंग घेऊया मस्तपैकी. या चहा प्यायला. फायनली आपली चहा पण पिऊन झाली. तर आपण जाऊया फुल मार्केटमध्ये. हं?
नाही, तुम्हाला छोटा
दुसरं काय भेटतंय बघूया. हा
इकडे आहे ना?
नाही, इकडून आपण या साईडने जातो, तिकडून जाऊया.
अरे हा वेगळा.
हा वेगळा आहे आज. आणि आपण आहे छबिलदास रोडला. आज खाली आहे, रविवार आहे, पण मोस्टली बी एम सीवाले बसून देत नाही. बघूया थोड्या वेळाने झालं तर फुल होईल मार्केट. देवीच्या साडीसाठी आपण लेस बघूया, ते भेटते का आपल्याला. लेससाठी त्याने डायरेक्ट आपल्याला अशी कॅटलॉगच दिलेलं आहे, तो आपण बघूया ती.
बघू. नाही, ते नाही. येलो त्याच्यामध्ये येलो आहे का? त्याच्यामध्ये येलो
असे पण आपल्याला भेटते बघा, इथे पण आहे आपल्याकडे.
किती आहे? कशी आहे?
हे पण आहे बघ मस्त. हे असं पण लावू शकतो आपण.
हे बघ, कशी वाटते?
ठीक आहे.
नाही, कलर घेण्यापेक्षा ही गोल्डनची चांगली आहे ना.
हे बघ. हा, अशी अशी दिसेल. हम्म. अशा बडे आपले लेस आहे तिथे पाहिजे तसे.
किती लागेल बाबा बघू.
अशा मुकुटसाठी आपण बघूया.
पर्पल.
हे बघ, भेटला ना
नाही, आपली साडीचा कुठला कलर आहे?
वांगी कलर तुझ्या आहेत ना, तू कोण ना.
हे पावला लागतं.
असे वेगवेगळे मुकुटसाठी आपल्याला भेटेल. हबा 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 भेटला भेटला.
बघू. हा घेऊया, पर्पलच घेऊया.
पर्पलच होणार आहे मग. हं?
हम्म.
हा घेऊया ना किंवा हा हा ब्ल्यू होतो ना, वेगळा होतो अलग तो.
नको, ब्ल्यू होतो. हा पर्पल ठीक आहे.
हा आहे, आपण हा घेऊया. याच्यामध्ये बघ आहे का अजून. हा आहे ना, ठीक आहे.
हा बघ, हा. हा हा एक घेऊया.
हे एक होऊन जाईल.
हा आणि साईडला
आणि दुसरं ते घेऊया, ते घेऊया बघ, हे घेऊया, हे पानं घेऊया, हे छोटीवाली.
हम्म ते
हा हे पानं कोण आहे खालची.
पर्पल आणि येलो घेऊया का?
हा सो टू थ्री. हे बघ येल्लो पण आहे.
तीन. हे बघ, आपण करून बघूया आधी.
हे घे.
एक बघा असा आणि असं करूया.
हम्म, असं वाटेल बघ, अशा असे लावायचे तीन.
आणि अं, इथे मोरपिसी कलर केलाय, साडीचा कलर लावलाय असं.
खाली वेगळे लावूया, पूर्ण नाही होत.
मग आपण कुठला लावूया त्याला?
पिवळा.
गोल्डन लावूया.
हा गोल्डन पण झालं. मध्ये लावूया.
नाही, हे हे ह्याच्यामध्ये जर भेटलं तर लाव, नाही तर मग कुठेतरी हा असा आहे.
पण मोठं पान बघूया याच्यामध्ये. हा नको, आपला असं उभा पाहिजे. हा बघ मस्त, सर्वात बेस्ट पान आहे.
हा मग साडीला घेऊया.
हा एक पान घेऊया. मूर्ती राऊंडवाले कुठे आहेत काका? हा पण काढ आता.
त्याच्यामध्ये छोटे लाव, छोटे पाहिजेत. हा
हे बघ
पर्पल,
पर्पल पर्पल स्टोन.
थोडं पर्पलच लावूया.
हम्म येल्लो असे नको, हा एकदम आहे ना.
हा येलो नको ना, गोल्डन घे.
हा बरं वाटेल ना. हो.
हं
उठून दिसेल ना. हा दुसरा कुठला आहे का?
हं
माळ नाही भेटत ना पण असे असे मोती पण लावले असे आपण.
मोत्याचे नाही, आपणच लावायचे.
सो असे मोती पण घेऊया आपण लावायला.
आणि गोल्डन पण घ्या, हे गोल्डन घ्या.
गोल्डन हे घेऊ एक. ही साईज नाही ना पण आपण हे अजून एक बघितलंय, चाललंय आपलं. होईल तेवढं करायचं सजवायचं आज.
ग्रीन काय म्हणताय? ग्रीन
फायनली झालेलं घेऊन. लेस घेतलाय, त्यानंतर स्टोन घेतलाय, असं सजवायला घेतलंय. तर आपण डायरेक्ट थोडंसं शॉपिंग करू इकडे आणि मग आपण जाऊया देवीला सजवूया, है ना मॅडम? चलो मग निघूया. कोणत्या अजून तरी गर्दी नाही आहे. बघू आता फुल मार्केटमध्ये गेल्यावर माहिती पडेल.
तो फुल मार्केटमध्ये आपण आलेलो आता, बाहेरूनच सुरुवात झालेली आहे. बाबा, हार पण आहे तिथे, तो हार पण घेऊया. इथे गर्दी भरपूर आहे मार्केटला. होय, हे झालं आहे ते फुलं फुलं घेऊया. एक एक किलो करना मित्रा, एक एक किलो, एक एक किलो, एक एक किलो, एक एक किलो. हे कसं आपला दीडशेला अर्धा हार. हे मिक्स मिक्स. ए गो- आणि गोंडा कसा आहे? गोंडा पण देवीसाठी वेणी बघूया. हे बघा, ती सुंदर
कमी करून द्याल ना.
दीडशे रुपये बोलतात आहेत. हा,
ये बघ इथे पण आहे.
इथे पण आहे भरपूर आहे बघा. अशा वेगवेगळ्या तुम्हाला भेटतील बघ, पाहिजे तशा वेण्या आहेत. ही पण आहे बघा. जरा
कमी करा ना. दे बाबा, आता काय कमी नाही बोलणार तर पुढे बोलणार.
हे बघा आहे, दीडशेला हार घेतो आम्ही. इथे पण आहेत, हे बघा, या बाजूला पण वेण्या बघ इथे मस्त आहेत.
एकशे वीसला
गर्दी बघायची ते बघा, फुल मार्केटची गर्दी. किती
वीसला चार.
आज?
शंभरचे का?
नाही, चालेल चालेल.
हा, शंभरचं द्या ना.
हे पण घेऊया आपण. हे बघा, चाफा पण घेऊया. आणि तर मित्रांनो मागे बघा गर्दी इथे पण आहे, इथे पण गर्दी आहे. तर आता आपण फुलं घेऊया आणि आता बघू बाहेर पडूया कसं तरी लवकरात लवकर. भरपूर गर्दी वाढत चालली आहे. तर मित्रांनो फायनली आपली शॉपिंग झालेली आहे इथे. आता आपण घरी जाऊया आणि आपल्या इथे आपण मस्तपैकी केळी फळं घेऊया. आणि इकडचे आम्ही केळी फळं घेतली ना तर ते अशी होतं ना, बर्फातली असल्यामुळे ते एकदम हे होतं, थंड असल्यामुळे घरी जाऊन ते एकदम खराब होऊन जातात. हे पिशव्या आहेत का? पाहिजेत का पिशव्या? इकडे माती आहे बघा. आलात तर लवकर आलात तर बरं आहे, नाही तर भरपूर अजून गर्दी होईल थोड्या वेळाने. हे बघा, थोड्या वेळाने अजून गर्दी होईल. आम्ही जरा लवकर आलो तरी पण एवढी गर्दी भेटली, अजून थोड्या वेळाने अजून गर्दी भेटेल.
ही नाही, लहान आहे.
बघतो आधी. तीन साडेतीन वर्षाची, साडेतीन वर्षापर्यंत.
तीन तीन सालची. हे बघा, ही
हा, ही बरोबर आहे ना.
छोटी होईल.
हे पण आहेत का असे बघ.
हे बघा, मस्त कलर आहे.
हम्म, छान आहे, नाईस वन.
कैसा आहे? कुठला कुठला कलर आहे रे?
हा ब्ल्यू आहे,
हाँ,
हा चांगला वाटतो तिच्यासाठी.
हम्म.
छान आहे. बाजूला फळंवाले पण.
कम करके दे दो.
किती बोलला? सगळे दीडशे. कुठलं पण काय दीडशेला.
ऐसा नहीं है छोटा में?
इसमे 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 ह्याच्यातले
नहीं नहीं
ते सुंदर आहे बघा ना, लहान मुलांची बघ चप्पल आहे ना, टू मच नाही भारी.
छान वाटतं ना? होईल की नाही?
पण हेच घे सध्या. लावून घेतो आम्ही आता, खराब झाला तर क्लीन करून घेतो फोन आयरोईचा आणि मग निघतो. कवर बघून घे कुठला चांगला मस्तपैकी
ऐसा है क्या?
मोबाईल कवर बघा,
वैसा नहीं है ना? कसे पडले परत?
एकशे वीसला. अरे हाताचे बोटाचे लागले. हे बघा मस्त कवर घेतला, टॉम अँड जेरी. सो चला डिस्काउंट करून दिल्याबद्दल thank you. चला आता इकडे कवर मोबाईलचे आहे, हे बघा पाहिजे तेवढे कवर आहेत. चला आता निघूया आपण, जाऊया. इकडे घड्याळ पण आहे आता दीडशे दीडशे रुपयाला. यांचाच आवाज जास्त आहे माझ्यापेक्षा तर. आणि झालं शॉपिंग झालं, मोबाईलचा पण कवर पण झाला.
बाकी आहेत.
आता फ्रूट आपण चेंबूर स्टेशनच घेऊया, कारण तिकडे बरं पडतात आपल्याला घ्यायला. मागे गर्दी पण आहे बघा, थोडीफार गर्दी वाढते. हो तेच ना, इकडे आहे, इकडे पण आहे मार्केट या बाजूला फळ मार्केट आहे, पण ते मी इथून नाही घेत. तुम्हाला दाखवतो तरी पण एकदा फळं. थंड असल्यामुळे ते नकोशी वाटतात इकडे. बघा इथे पण फळ आहेत. हा बाहेर ठेवली की मग खराब होऊन जातं. ते बघा अशा आहे तिथे लावलेली. हो आई असं तर खेळणी बोलली असती बाबा, खेळणी एरोप्लेन बघ एवढा आहे तो. तो चला तर मग इथे सगळे कपडे आहेत आपले लहान मुलांचे आणि मोठ्या माणसांचे. चला जाऊया. पोटाला आधार म्हणून आम्ही टोमॅटो सूप घेतलेलं आहे, तो तुम्हाला दाखवतो मी.
मी जेवण करून आले सर्व.
हे बघा, कारण आम्ही येताना वाडी दाखवून आलो होतो, तर आता आम्ही थोडंसं सूप पितो.
सर्व दोन भाज्या, वाळे वडे वगैरे सर्व, काकडीचे वडे सर्व करून आले.
हो सांग ना.
आपल्या पोटाला आधार म्हणून जरा
हो भाज्या बिज्या सगळं पोटाला आधार म्हणून आम्ही थोडं सूप पिऊन घेतो आणि मग परत जातो, मग घरी जातो.
घरी जाऊन जेवण.
मग हो घरी जाऊन जेवतो. सूप किती मस्त दिसते बघा. चला तर मग सूप संपवतो आम्ही. कसं आहे ते सांग, चांगलं आहे का टेस्ट? फर्स्ट टाइम आलो होतो इथे, तर सूप पितो आणि मी भेटतो तुम्हाला मग. मित्रांनो आम्ही इकडे आलेलो स्वाद रेस्टॉरंट, हे बघा इथे मी मस्तपैकी सूप पियालो. तुम्हाला हॉटेलचं नाव पण दाखवलं. तो अजून एक गोष्ट ट्राय केली, ती आम्ही दाखवली नाही, शो नाही केली, कारण सगळं दाखवायचं नसतं त्यामुळे. पण नक्की ट्राय करा तिकडे, मराठी माणसाचं हॉटेल आहे आणि जेवण पण खूप छान आहे तिकडे. तो चला आता आपण घरी जाऊया. निघूया. फळ आम्ही बघतोय, आहे का चांगलं आहे? पण पॅकिंग आहे, चांगलं आहे ना, घे ना.
चांगले आहे, चांगले.
इथे आपण फळं बघूया. आपण कितीला विचार त्यांना,
कैसे आहे? वन फिफ्टी.
दीडशे रुपयाला पाच, ठीक आहे ना, घे मग. तर फळं पण घेऊन झाली. आता आपण बघूया, फायनल फळं पण झाली, सगळं झालं ना, ऑलमोस्ट सगळं झालं आपलं ना मॅडम.
आता ही केळी घे,
केळी घेऊन टाका तर मग, केळी पण घेऊन टाकूया.
ही घेते केळी.
हेच घे ना.
प्रसादीला पण वाटायला होतात ना खरं, ती पण नाहीतरी काहीच होणार ना.
हां चालेल चालेल, घे मग चल. इथे छोटे छोटे फ्रूट कापून ठेवलेत खाण्यासाठी. फायनली आपण आपल्या आईला सजवायला घेतोय. फायनल लुक तुम्हाला नंतर दाखवू आम्ही. साडीचा कलर तुम्हाला दिसत असेल, चेहरा नाही दाखवत.
दे पण ऍटलिस्ट ठीक बघा कसं वाटतं. आयुष्य मी फर्स्ट टाइम ट्राय करतो.
आमची वहिनी आहे ती अशी
वन सेकंड हा.
काय ते लांबून
हो,
हा
बरोबर.
जास्त
अरे.
काय म्हणतो?
मित्रांनो, फायनल आहे आपलं ते फायनल. तर मी तुम्हाला फायनल लुक दाखवतो आईचा कसा वाटतो तो. सो मित्रांनो, फायनली आपण आईचा लुक बघू शकतो. फायनल लुक आहे. पायामध्ये पैजण आहे, साडीला लेस लावलेली आहे, साडीवरती स्टोन लावलेले आहेत. सो अशा प्रकारे आम्ही प्रयत्न केला छोटासा एक. सो तुम्ही आम्हाला नक्की सांगा आपली आई कशी दिसते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, फायनली आपलं डेकोरेशन झालेलं आहे आता. इथे आधी हिला हाय करा. सगळे बसलेत कारण फायनली झालं आमचं. अं, आता बसलो आम्ही, आता वा- वाजले दहा आणि आ- हो, सकाळपासून आम्ही दादर इथे जा तिथे जा.
आज म्हणजे आत्ता बसलो असेल दोन मिनिट सकाळपासून, सकाळी सात वाजल्यापासून तर चालू झाले काम.
देवीची सजावट पण तुम्ही बघितली असेल, मस्त देवीला आम्ही सजवलं फायनली. आणि आता एक टेबलचा फक्त कपडा लावायचा बाकी होता. तो तुम्हाला डेकोरेशन दाखवतो आधी. आता हे आपलं डेकोरेशन बघा, बघा सिंपल एकदम. या वर्षीचं डेकोरेशन आहे बघा, मस्त बॅकग्राऊंड आहे आणि इकडे व्हाईट कपडे केले. इथे तुम्ही डेकोरेशन पण बघितलं असेल आणि आणि असे लटकन पण लावलेले आहेत हे बघा. एक सिंपल असं डेकोरेशन आपलं झालेलं आहे इथे. छान वाटतंय मोकळं. आता उद्या उद्या सकाळी आपण अं,
ओपन वगैरे बरं वाटतं, कारण ओटी पण भरायची असतात ना, भरपूर लेडीज येतात, ओटी भरतात.
हा ओटी ओटी भरपूर येतात आमच्या इथे भरायला, त्यामुळे आम्ही थोडं मोकळं ठेवतो, कारण अडचण नको. पॅक केला की एकदम ओटी नाही भरू शकत, हा अडचण पडते.
हम्म. ओटी भरायला पण जमत नाही ना. हा.
मोकळं ठेवलं तर कसं ओटी एवढ्या येतात ना भरपूर, अष्टमीला जास्त येतात, त्यामुळे मध्यस्थी येणारे लोक येतात ती वेगळी येतात.
भरपूर अष्टमीला तर भरपूर येतात.
सो अशा प्रकारे आपलं हे डेकोरेशन झालेलं आहे. सो कालपासून तुम्हाला मी डेकोरेशन कसं बनवलं, त्यानंतर आम्ही दादरला गेलो, जे आपले हार असू दे, फळं असू दे, सगळं आपण घेण्यासाठी ते ब्लॉग होत नाही होतं आणि फायनल आपलं डेकोरेशन झालेलं आहे. तो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा ना वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि उद्या देवीचं आगमन होणार आहे, सो सगळ्यांनी आगमनाला या. तो टेक केअर, बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या. बोला जय माता दी, बाय बाय.
बाय.